स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे. आपण पुन्हा एकदा कर्जतच्या राजकारणावर चर्चा करत असताना ठाकरे गटाकडून नितीन सावंत यांची उमेदवारी जाहीर केली असं नितीन सावंत सांगत आहेत. मात्र या अनुषंगाने आपण जर चर्चा करत बसलो तर चर्चेचा एक तपशील आपल्या हाती आलेला आहे की नितीन सावंत यांना उमेदवारी जाहीर करावी. एका कर्जत तालुक्यातले बड्या नेत्यांचा प्रस्ताव होता, नितीन सावंत यांना तुम्ही उमेदवारी द्यावी, त्यानंतर आम्ही त्या पक्षामध्ये येतो, अशा एक भूमिका आपल्याला सूत्रांकडून माहिती मिळत आहे. त्यामुळे नितीन सावंतांना उमेदवारी देण्याचं काम जे आहे मातोश्रींनीच केलेलं आहे. मात्र आगामी काळामध्ये कर्जतच्या राजकारणामध्ये एक खूप मोठा भूकंप होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. विधानसभा निवडणुकीच्या अगोदर हा भूकंप होऊ शकतो. एक मोठा ग्रुप जो आहे कर्जत तालुक्यातला तो नितीन सावंतांच्या मदतीला असणार आहे आणि त्यांनी आट टाकली होती की नितीन सावंतांची तुम्ही उमेदवारी जाहीर करावी आणि नंतर आम्ही पक्षप्रवेशाचा कार्यक्रम जो होईल तो नितीन सावंत यांच्या माध्यमातून केला जाईल. नितीन सावंतांची उमेदवारी जाहीर करावी, त्यांना एबी फॉर्म द्यावा, मग आमचा जो गट आहे तो गट नितीन सावंतांच्या मदतीला असणार आहे, अशा प्रकारची भूमिका जी आहे ती आपल्याला समोर आलेली आहे. त्यामुळे या क्षणाला नितीन सावंतांची उमेदवारी जाहीर झाली असली तरी नितीन सावंतांचा तो जर गट आला तर नितीन सावंतांचं पारडं जड होऊ शकतो आणि दोघांपेक्षा नितीन सावंत बरे आहेत अशी भूमिका त्या गटाने घेतलेली दिसून येते आहे. त्यामुळे तो गट आल्यानंतर नितीन सावंतांचा आमदारकीचा मार्ग मोकळा होऊ शकतो, नितीन सावंतांचा राजकीयदृष्ट्या पारडं जड होऊ शकतो. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये उद्यासुद्धा भूकंप महेंद्र थोरवे करण्याच्या तयारीत आहे. परंतु नितीन सावंत हे विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने किंवा त्याच्या महिनाभर अगोदर एक मोठा जो गट आहे तो आपल्याला महाविकास आघाडीत अर्थात तो ठाकरे गटामध्ये असणार आहे. त्यामुळे नितीन सावंत हे राजकीयदृष्ट्या मोर्चेबांधणी करताना दिसून येत आहेत आणि कुठल्याही दृष्ट्या जर आपण बघितलं कर्जत विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने शिवसेनेची ताकद आजही आहे आणि उद्याही मोठ्या प्रमाणात ती आपल्याला दिसून येते आहे. जरी नितीन सावंत यांनी पक्ष संघटना मजबूत करण्याचा प्रयत्न केला असला तरी ती संघटना आज बऱ्यापैकी नितीन सावंतांच्या सोबत आहे. कितीही वादळ आली तरी अनेक शिवसैनिक नितीन सावंतांच्या पाठीशी आहेत, हेही महत्त्वाचं आपल्याला सांगणं आवश्यक आहे. त्यामुळे नितीन सावंत आगामी काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीदृष्टीने उद्धव ठाकरेंची जाहीर सभा होणार असं नितीन सावंत सांगतायत. त्या दृष्टीने नितीन सावंत आगामी काळामध्ये काय प्रयत्न करतायत का, कशा पद्धतीने मतदारांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतायत. आता शिवसैनिकांमध्ये जोश उत्साह निर्माण झालेला आहे, मात्र हा जोश उत्साह विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत टिकणं आवश्यक आहे.
आणि पूर्णपणे कर्जत खालापूरमध्ये आता नव्या दृष्टी राजकीय समीकरणं मोठ्या प्रमाणात होतील आणि पक्षप्रवेशाचा कार्यक्रम हा ऑक्टोबरच्या आसपास होऊ शकतो. आगामी त्या गटाशी नितीन सावंत असतील. आणि महत्त्वाचा मुद्दा सांगून राहिलेला आहे की नितीन सावंत असतील, अनिल परब आणि उद्धव ठाकरे आणि त्या गटाचा नेता यांच्यासोबत काही साधारणपणे महिनाभर किंवा 15-20 दिवसापूर्वी एक बैठक झाली. त्या त्या गटाने अशी मागणी केली, नितीन सावंतांची उमेदवारी जाहीर करावी आणि नंतर आम्ही पक्षप्रवेशाचा कार्यक्रम जो आहे तो आमचा होईल. त्यामुळे त्या गटाने मागणी केल्यामुळे नितीन सावंतांचं पारडं जड झालं आणि अखेर मग सुधाकर घारे नको, मग नितीन सावंत आम्हाला पाहिजे अशी भूमिका त्या गटाने घेतली आणि तो गट आता नितीन सावंतांच्या पारड्यात आपलं सगळं जे आहे कर्जतचं मतधक्य तो टाकण्याचा प्रयत्न होताना आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे नितीन सावंतांचं पारडं जड आहे. उद्धव ठाकरे, अनिल परब आणि त्या गटाचे काही नेते हे बैठक झाली. पहिल्यांदा त्या गटाचे अनिल परबांची बैठक झाली, त्या बैठकीनंतर मग उद्धव ठाकरे, अनिल परब आणि त्या गटाचा नेता अशा प्रकारे बैठक ही झालेली आहे. या बैठकीत नितीन सावंतांचं पारडं जड झालेलं आहे आणि सर्वात महत्त्वाची भूमिका आणि या विधानसभेच्या निवडणुकीदृष्टीने कर्जत तालुक्यात उद्याही भूकंप होऊ शकतो आणि विधानसभा निवडणुकीदृष्टीने पुन्हा एकदा नितीन सावंतांचे हात मजबूत करण्यासाठी आणि मशाल पुन्हा कर्जत तालुक्यात पेटवण्यासाठी राजकीय भूकंप नितीन सावंत हे करणार हे जवळपास निश्चित झाले आणि त्यांची बोलणी बऱ्यापैकी झालेली आहे. अनौपचारिकता काही बाकी जे मतभेद असतील किंवा ज्या वाटाघाटी या राजकीय दृष्ट्या असतील त्याही आता थोड्या दिवसांनी ते पूर्ण होतील. त्यामुळे नितीन सावंतांचं राजकीयदृष्ट्या एक पारडं जड आहे. दोघांपेक्षा तिसरा बरा या भूमिकेत मतदार जर असतील तर नितीन सावंतांना आमदार होण्याचा मार्ग मोकळा आहे. कारण लोक असे म्हणतात दोन्ही नाण्याच्या बाजू म्हणजे सुधाकर घारे जसेच आहेत तसेच सुधाकर घारे आहेत, त्यापेक्षा नितीन सावंत बरे आहेत, ही भूमिका कुठेतरी मतदार घेऊ शकतात आणि त्याचा फायदा नितीन सावंतांना मिळू शकतो. या दृष्टीने हे केलेलं विश्लेषण कसं आहे हे सांगायला विसरू नका. धन्यवाद.